परभणीमध्ये पावसाची जोरदार हजेरी. पावसामुळे रायपूर वालूर मार्गावर अनेक ओढ्यांना पूर, काही काळ मार्ग बंद. नाशिक शहरात पावसाची दमदार हजेरी. उकाड्यापासून नागरिकांची सुटका. पावसामुळे शेती कामांना वेग. वाशिमच्या रिसोड मंगरुळपीर भागात मुसळधार पाऊस. पावसामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांना दिलासा. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर हिंगोलीत पाऊस. कळमनुरी, वसमत, औंढा नागनाथ आणि सेनगावमध्ये मुसळधार पाऊस. सोलापूरच्या बार्शीत आगळगाव परिसरात तुफान पाऊस. पावसामुळे चांदणी नदी दुथडी भरून शेतमजूर आणि ग्रामस्थांचा नदीच्या पुलावरून जीवघेणा प्रवास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पावसाची हजेरी. पावसामुळे जगप्रसिद्ध वेरूळच्या लेणीतला सीता न्हाणी धबधबा प्रवाहित. रत्नागिरी जिल्ह्यात लांजा तालुक्यातील खोरनिनको धरण भरलं. इथं तयार केलेला मानवनिर्मित धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पालघरच्या जव्हारमधला दाभोसा धबधबा प्रवाहित. धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांची पावलं ही दाभोसा धबधब्याकडे. राजापूर तालुक्यात चुनाकोळवड आणि मंदरुळ गावाच्या वेशीवर असलेला सवतकडा धबधब्यावर पर्यटकांची गर्दी. शेकडो फूट उंचावरून कोसळणारा धबधबा पर्यटकांचं आकर्षणाचं केंद्र. जालन्याच्या मध्ये पाण्याच्या शोधात नीलगाईंचा कळप विहिरीत पडला. दोन नीलगाईंचा मृत्यू, एका नीलगाईला बाहेर काढण्यात यश. वाशिमच्या रिसोड मेहकर राज्याची चाळण, खड्ड्यांमुळे वाहन चालक त्रस्त. चंद्रपुरात ताडोबा पर्यटनाच्या शेवटच्या दिवशी सोनम वाघीण आणि तिच्या तीन बछड्यांचं पर्यटकांना दर्शन. आजपासून एकतीस सप्टेंबरपर्यंत तीन महिने पर्यटकांना ताडोबात नो एंट्री. विदर्भात शाळांना आजपासून सुरुवात. शिक्षक पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार. भारताच्या विजयाचा जल्लोष साजरा करणाऱ्या विद्यार्थ्यांना नांदेडमध्ये घरात घुसून मारहाण. सुमारे पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याकडून झालेल्या मारहाणीत चार जण जखमी. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित. संत मुक्ताईंच्या पालखीचा जालन्यात मुक्काम. माजी मंत्री आमदार राजेश टोपे यांच्याकडून जालन्यामध्ये पालखीचं स्वागत. लोहा शहरातील पहिल्या मुक्कामानंतर साधू महाराज दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ. मोठ्या संख्येनं वारकऱ्यांचा दिंडीत सहभाग. राज्यातील सर्वात पुरातन मंदिर अशी ख्याती असलेल्या चौथ्या शतकातील त्रिविक्रम मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम वेगानं. मंदिरासमोरील सभामंडपात संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, मुक्ताई, सोपान यांच्या उपस्थितीमध्ये पहिलं संत संमेलन झालं होतं. परळी गोळीबार प्रकरणातील आरोपीला मदत करणारे सहा जण परळी पोलिसांच्या ताब्यात. पळून जाण्यासाठी आरोपींनी वापरलेली स्कॉर्पिओ गाडी देखील पोलिसांनी केली जप्त. बीडमध्ये काल झालेल्या गोळीबारात सरपंच बापू आंधळेंचा मृत्यू. आरोपी बबन गीते यांना अटक करा या मागणीसाठी परळी शहर पोलीस ठाण्यात जमाव एकत्र.
लातूरात अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त आयोजित बैठकीत अध्यक्षपदावरून दोन गटात वाद, वादाचं रूपांतर हाणामारीत, पोलिसांनी दहा जणांना घेतलं ताब्यात. काल समृद्धी महामार्गावर दोन वाहनांच्या अपघातात सहा जणांचा मृत्यू, मृतांपैकी चार जण देऊळगाव राजाचे असल्याची माहिती. गोव्याला जाताना मद्यधुंद अवस्थेत हे तरुण वाहन चालवत होते. गोरेगाव पूर्वातील मीनाताई ठाकरे मैदानात पत्र्यावर पडलेला बॉल काढण्यासाठी गेलेल्या दहा वर्षीय मुलाचा मृत्यू, शॉक लागल्यानं चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची पोलिसांची माहिती.